Good morning, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. सो आता मी सकाळी सकाळी सौरभ जोशीचे व्लॉग बघतोय. तर गाईज, आज चाललोय मी ऑफिसला. आज मी पूजाला काय ऑफिसला घेऊन जाणार नाही, कारण की मला लाईटचं काम करायचं, ऑफिसची लाईट नाही आहे, त्यामुळे मग
का बरं? तुम्ही लाईट ऑपरेटर आहे का?
हां.
मला का बरं निघून जाणार?
जेवायला.
मी काय करू मग घरी बसून?
जेवण कर.
ह्या माणसाला कुठं फिरायला घेऊन जायचं बरं काय?
हा, तर गाईज, मी आता आवरतो पटपट, आंघोळ वगैरे करायची आहे, जाऊन आकाशचं डोकं खायचं.
फुकटचे.
मला दोन तीन इन्व्हिटेशन्स बनवायचे. पिल्लू बघा, मोबाईलच्या कवर सोबत खेळत आहे. अ पिल्लुडी, कसं हसतं पिल्लुडे आमचं. तर गाईज, चला आता पटापट आवरून घेतो.
हॅलो गाईज, जाय ना तिकडं, जाय
तिच्या मम्मीला काम नाही करू दे, तिकडे जाते, बेसिन याच्याकडे जाऊन लागते किचनकडे आणि तिकडं पिल्लू चाल, चला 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 चला
त्या जाय तिकडं. चल चला, डिगी डिगी डिगी.
चला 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 चला. गाईज, हिचं रोजचं हे असंच झालेलं आहे. ती रोज आहे ना सकाळी सकाळी किंवा आणि स्वयंपाक करत असते ना पूजा, तर तिथं जाते आणि तिथं जाऊन ती खेळत बसते.
ए नुन्नू चालली.
ती सिलेंडर जवळ जाईल, सिलेंडरची नळी ओढते, नाही तर मग तिथं ठेवलेलं ते रॅक आहे, ती रॅक ओढून घेते, सगळे भाजीपाला खाली सांडून टाकते, कांदे बटाटे, आणि त्याच्यासोबत खेळत बसते. आता इकडे येऊन उभं केलंय ना बघा, आता ती परत तिकडे जाईल ना बघा आता. हॅलो हॅलो बोल, हॅलो, हाय हाय कर, हाय हाय. इकडे मस्त राईस गरम केलेला आहे काल रात्रीचं.
जा का वरती जातो पण
जेवायला
हा
जेवायला
सांग, तिला गरम पाणी उडल ना,
खाली चांगलं वाटतं काही असं इथं सगळा कचरा बिचरा टाकले, पसारा नाही म्हणे वाही बनते असं पसारा नाही इथं.
परत होणारच तिथे.
आता मस्त आमलेट खायचं आहे मला. आमलेट फायनली काही रेडी झालो आहे मी आता.
ते पोरीला बनवते मी.
मला दे का पहिले, मला जाऊ दे.
हा जाऊ दे वय.
इकडे बनवायचं चालू आहे ऑमलेट, मस्त मिरची मसाला
तुम्हाला पाहिजे मग एखा ना भात ते केलेलं आहे ना.
दे ना मला मध्ये ना.
अगं बाई,
तर गाईस, आमचं ऑमलेट बघा कसं आहे, दोन डोळ्यांचं दोन डोळ्यांचं ऑमलेट आहे आमचं.
आंबडे आंगडे चवे. मग मी त्याला असं कवर करून घेते, गोड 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 गोल
फायनली ऑमलेट आपल्या इकडं आलेलं आहे आणि आपल्या अन्वीला खाऊ घालायचे आता आहे, तिच्यासाठी, ते माझ्यासाठी नाही आहे.
फाडताना काका
तर गाईज फायनली आपलं ताट बनवून तयार झालेलं आहे.
तुझ्यासाठी बनवतो मी.
आपलं आमलेट आलं आहे, आपण सुरू करू खायला. हे स्पेशली आपल्यासाठी आहे, पण याच्यात मीठ मिरचीच नाही,
हा टाकलेली होती. हा
पूर्ण अन्न लागतंय, याच्यात मीठ मिरची नाही आहे. बनवलं छान आहे, दिसायला छान आहे, पण खायला आमलेट खायला आमलेट तर अन्वीचंच भारी होतं.
किती नालायक म्हणवा रे.
तर गाईज फायनली आता आपलं जेवण वगैरे झालं आहे. सो आता इकडं पूजा जेवण करते, आपण निघूया आता ऑफिसला. आपलं बरेचसे काम आहे आज, तर जाऊन आवरूया पटापट. तर आज मला असं वाटतंय कटिंग दाढी पण करून घ्यावं, खूप वाढली आहे सध्या. चलो बाय बाय, चलो bye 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 bye.
bye bye का बेटा. बोलले इकडे आली.
गाडीची हालत खूप खराब झाली आहे. गाडी ना रिपेअर करावी लागणार, चार पाच हजार रुपये खर्च आला मला. कपडा कुठं गेला, कपडा कुठं गेला? ए पूजा, गाडी पुसायचा कपडा कुठं गेला का? ही इकडे येऊन लागते रस्त्यामध्ये अशी बाहेर.
काय म्हणते?
काय काय आहे? जा ग माझी वर तिकडे हो, चल मध्ये जा,
इकडे या ना दोन मिनिटं.
चलो अंदर, चलो अंदर.
ती तुमच्या मागे उरली चक्कर. हे बे, हे खाऊ.
बिस्किट पाहिलं तर लगेच तिकडे पळत येते.
थांब ग, ते बी नाही घेतले.
कार्टून आहे आमचं, नाटकेवाला कार्टून आहे.
खा. ती आली परत बिस्किट.
ए जाय आता मी चाललो, जाय. पाणी नाही, पाणी नाही, गाडी वॉशच करावं लागणार आहे आता डायरेक्ट. हा आपला लोगो आहे आणि हे आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे. गाडी आता कशी चकाचक होऊन जाणार आहे एकदम मस्त. तर गाईज फायनली आता मी ऑफिसला पोहोचलो होतो, पण आकाश काही आलेला नाही अजून. तर मग आता आपण आकाशला कॉल केला होता, तो आहे इकडे साहेबाला चहा पितो, तर आपण तिथं जाऊया, त्याला भेटू. गाईज फायनली आता आपण आकाशकडे पोहोचलोय. हा वा, इथं आकाश काय करतोय हो?
उधाऱ्या मागतोय उधाऱ्या.
कधी भेटताय पैसे?
ते बोलले दोन हजार सव्वीस मध्ये दुनिया संपणार आहे.
मित्रांनो एक हप्ता झाला आमच्या ऑफिसला लाईट नाही आहे. आता आकाश सर काहीतरी करणार आहे जुगाड लाईटचा, म्हणून आता मी इकडे आलोय. तर तो आता मला चहा पाजतोय, चला आपण चहा घेऊ आता. तर हे आमचं असं गरिबाचं ऑफिस आहे. इथला एक सेटअप काढून घरी नेला आहे. आता इकडं माझा एक सेटअप आहे, अजून एक पीस इकडे येणार आहे. एक सेटअप इकडे आहे, एक सेटअप ह्या साईडला आहे. आत्ता ॲक्च्युली आमच्या ऑफिसची लाईट गेलेली आहे, तर आम्ही त्याच्यावरती डिस्कस करतोय. तर भाऊचं चालू आहे का बुवा मला क्रेडिट कार्ड काढायचं. तर मित्रांनो तुम्हीच सांगा, क्रेडिट कार्ड काढणं योग्य आहे का?
माझा नंबर तो असा करून का.
हे गाईस, तर फायनली मी आता घरी आलो आहे. एक इन्व्हिटेशन बनवलं आहे आता. तर पी सी घरी घेऊन आलो आहे, पी सी घरी लावलं आहे सेटअप, कारण की काम खूप पेंडिंग होतं आज. मी इकडं आलो. इकडं बच्चू काय करतो इकडं खेळतोय. आणि इकडं माझी बायको स्पेशल माझ्यासाठी काहीतरी बनवते. काय बनवते बघू आपण. तिने बनवलं, काय बनवलं ना काहीच सांगत नाही ती मला. अरे बापरे, तर मला भजी काढून दिलेली आहे तिने आता मस्त. तर आता मस्त मी भजी खाऊ. चला तर टेस्ट करून बघूया.
मी आता मी मस्त भजी खाऊ.
आहा, क्वालिटी.
चांगलं झालं का?
तर काय आता आपण आपलं काम कंटिन्यू करू, कारण की आज ना दिवसभर माझं एकही काम नाही झालं, काहीच काम नाही झालं आहे. पूर्ण दिवसभर टाईमपास झालेला आहे. लाईटमुळे एवढे प्रॉब्लेम होते, एवढे प्रॉब्लेम होते ना, कामच होत नाही ऑफिसचं. तर काहीच बघू आता जेवायला बायको काय बनवते काही नाही. जेवण बिवण करून स्लीप थोडं काम करायचं आहे मला नाईटला. थोडं नाईटला काम करायचं ते नाईटला काम करतो. दहा अकरा अजून दोन एक अजून एक इन्व्हिटेशन बनवायचं आहे मला, अजून दोन इन्व्हिटेशन बनवायचे. इन्व्हिटेशन बनवून सेंड करतो. बाकी ट्रेडिशनल जॉब आहेत काही ते बनवू. मित्रांनो, फायनली माझं इन्व्हिटेशन कंप्लीट झालं आहे. ते एक्सपोर्ट होतं आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. तोपर्यंत आपण जेवण करून घेऊ. इकडे जेवायला वाढलं आहे असं वाटतंय, तोपर्यंत जेवण करून घ्यावं, कारण की भूक पण खूप लागली आहे. थोडंफार जेवण करून घेऊ, मग कंटिन्यू काम करू. बघू शकता तुम्ही आता भरपूर वेळ लागला. अजून इथं दाखवते सत्तावीस मिनटं. आत्तापर्यंत एकवीस नाही, सॉरी सत्तावीस नाही, वीस मिनटं लागणार आहे अजून, कारण की एक्सपोर्ट व्हायला खूप वेळ लागतो आहे. आफ्टर इफेक्टला खूप टाईम जातो नाही का. आता एक कॅप्स लॉक जर काढलं ना, ब्लॉग्स बघता बघता मस्त जेवण करू आणि जेवण केल्यावर इन्व्हिटेशन कंप्लीट करू. मग इन्व्हिटेशन कंप्लीट झाल्यावर मी तुम्हाला दाखवू पण करू. तर आता जेवायला काय बनवलं आहे बघू आपण. काय बनवलं आहे का? अरे बापरे, ये तो एक टांग की मुर्गी है.
<laughs>
याला एक टांग की मुर्गी असं का म्हणतात तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये. तर आहे ती वांग्याची भाजी, पण तिला एक टांग की मुर्गी का म्हणतात ते मलाही माहीत नाही, तुम्हीच सांगा तर कमेंटमध्ये. तर आता जेवण केल्यावर भेटू, पण पहिले हात धुणं, हँड वॉश फर्स्ट. पण आमचा इथे पसारा बघा, आमचं हे रोजच भरलेलं असतं. म्हणजे जेवण झालं का आधी कधी कधी बोललं का मग ते क्लीन होऊन जातं, नाही बोललं का हे असंच राहतं. तर हे हात धुवून आता जेवण झाल्यानंतर ते क्लीन होणार आहे, तर पहिले हात पहिले धुवून घ्यायचा. कांदा लेने का ऐसा ऐसा फटाक से फोडणे का.
त्या पोरीच्या डोळ्यात उडला असतं मग.
नो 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 नो. चिकी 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 चिकी
दोन दात नको दाखवून दिरू आणि चल ये.
या चिकी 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 या चिकी चिकी चिकी
बापलेकीचं कौतुक चालू आहे.
या चिकी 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 चिकी. भाजी कशी झाली?
चांगली झाली, छान छान अति.
पहिला निवाला लिया.
हा?
मस्त, एकच नंबर. तू काय खाती? तू काय खाती? तू आता उभं राहायचं. आता ही काय करेल माहिती आहे का? तुम्ही फक्त बघत राहा, मी जेवण करत राहील आणि ही बघा आता कशी उभी राहील बघा. येईल आणि माझ्या पाठीजवळ येऊन उभी राहील. रोजचं येते आमचं. हा बघाल बघा, मी जेवण करायला लागलो का येईल मस्त पाठीजवळ माझ्या, नाही तर मग तिच्या मम्मीच्या पाठीजवळ जाऊन उभी राहते. बघा. हा, खांद्या पकडला बरं का. पुढे येईल बरं का तेव्हा. डोडी डोडी डम डम चिकी चिकी चिकी. हम्म हम्म हम्म. आता जेवण नाही करू देणार बरं काही मला.
त्या पाय
तुझ्यापेक्षा पुढची ती.
अ
आप म्हणा
त्या पाय.
आप. माझा आता हात दुखून आला, मी नंतर मोबाईल चालू करतो बरं, तुम्हाला नंतर व्हिडिओ बघितलं ना कशी उभी राहिली. काय का पा घेते का पा. तर गाईज जेवण तर झालं आहे.
ए तोंड नाही दिसत तिकडे या.
तर तर गाईज मित्रांनो तर मित्रांनो तर मित्रांनो जेवण तर झालं नाही अजून, पण मला खायचं होतं थोडा भात, तर तिला म्हटलं थोडा भात कर. तोपर्यंत एक दीड पोळी मी खाल्ली आहे. तोपर्यंत मी आता आपला आपला जॉब एक्सपोर्ट झाला आहे, तोपर्यंत आपण
चट दीड पण नाही खाल्ली.
हा.
इन्व्हिटेशन कंप्लीट करून घेऊ, म्हणजे कसं हे मला अर्जंट पाठवायचं आहे. इकडे बघा, हे ब्लॉग्स पण चालू होते, पण आता हे थोडा वेळ स्टॉप. आता आपण आपल्या कामावर जाऊ.
कामावर जाऊ.
आपलं काम इकडे आहे. एक्सपोर्ट झाला, याला आता साऊंड टाकायचं आहे. साऊंड टाकून याला upload upload in the sense द्यायचं आहे कस्टमरला, अपलोड करायचं आहे व्हॉट्सॲपला.
चालली चालली चालली.
चालणारच आहे ना मग, ते जरा थांबणार.
पण असं मनात
तर फायनली मित्रांनो, हे एक इन्व्हिटेशन तर आपलं कंप्लीट झालं आहे. तर बघा कसं झालं आहे, चेक करून घेऊ, कस्टमरला सेंड करून देऊ. तर काय आता आपल्याला भात झाला आहे, भात झाला आहे आपला राईस.
हा, तोंड कुठं आणलं?
आता आपण जेवण करून अर्धा हिने खाऊन घेतला आहे.
माझा खाऊन गेला अर्धा.
अन्वी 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 अन्वी. आणि आम्ही घरी तिला शिवन्या म्हणतो, आणि तिचं दाखल्यावरती आम्ही अन्वीच नाव ठेवलं आहे. दुसरं पण इन्व्हिटेशन माझं कंप्लीट झालं आहे, तेही बघा तुम्ही. आता एक्सपोर्ट होतं आहे, एक्सपोर्टिंगला लावलं आहे मी. तर अशा प्रकारे दोन इन्व्हिटेशन माझे कंप्लीट झाले. आता वाजले दहा वाजून सदतीस मिनटं आहे बघा, दहा सदतीस, म्हणजे मला कंप्लीट लागली दोन तास, कारण की एक्सपोर्टिंगलाच खूप वेळ चालला जातो. आता याच्यानंतर मला लावायचं आहे ट्रेडिशनल जॉब एडिटसाठी. ट्रेडिशनल जॉब कंप्लीट करेल, मग मी झोपेल बारा एक वाजेपर्यंत. आणि आपला ब्लॉग पण एडिट करायचा आहे, थोड्या वेळाने तोही एडिट करेल. सकाळी माझा ब्लॉग आठ किंवा नऊ वाजेपर्यंत तुम्हाला अपलोडिंग येऊन जाईल यूट्यूबला. तर माझे आता दररोज आठ किंवा नऊ वाजता ब्लॉग्स अपलोड होणार आहेत, कारण की मी आता डेली कंटिन्यू ब्लॉग शूट करून अपलोड करणार आहे. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा की ब्लॉग कसा होतो आहे, किंवा कंटेंटची थोडीफार आयडिया देत जा, कारण की जास्त मला त्याच्यात नॉलेज नाही नसल्यामुळे ना थोडं प्रॉब्लेम होतं. कधी कधी ना थंबनेलसाठी प्रॉब्लेम होतो, कधी कधी टायटल टाकण्यासाठी प्रॉब्लेम होतो, का मेन याला टायटल काय द्यावा याच्यासाठी पण खूप विचार करावा लागतो. तर तुम्ही थोडीफार आयडिया आम्हाला देत जा, म्हणजे आम्हालाही थोडंफार त्यात नॉलेज येईल, थोडंफार समजेल की कसे ब्लॉग लोकांना आवडतात किंवा माझ्या फॉलोअर्सला कसे ब्लॉग्स आवडतात हेही मला कळेल. त्यामुळे तुम्ही कमेंट करून मला सांगत जा. तर गाईज, मी एडिट करत होतो की आमचं पिल्लू आहे ना पार इकडं खाली घुसलं होतं खुर्ची खाली, म्हणजे ते डायरेक्ट इकडून इकडं होतं, इकडून डायरेक्ट असं खाली, इकडून असं एवढी एवढी जागेतून इकडून खुर्ची खालून डायरेक्ट इकडं आली. ती ना अशी कोपऱ्या कोपऱ्यातच घुसते नाही कुठं पण, कधी इकडं पिसीकडं घुसून जाते, कधी इकडं, इकडून अशी जाते. नाही तर हे खूप बेकार कार्टून आहे, हे कार्टून लय आगाऊ आहे.
तिथं गादीवरती जाईल, तिथं खेळते, तिथं पूर्ण अंथरूण आहे ना पूर्ण विस्करून टाकते तिथं. आणि तिला असं आपण जर समजा इथं गादी नाही टाकलेली राहिली ना, ती काय करते, असं गादी टाकली का पूर्ण अंथरलं का लगेच त्याच्यावर इथे उड्या मारते. तिला काय मज्जा वाटते, ते उशींबरोबर खेळते. आता काय मजा वाटते काही कळतच नाही. ती तिची तिची जाते गादीवर जाऊन झोपून घेते, अशी पालती, नाही तर मग लगेच हे कर. बघा बरं का. आता बघा बरं का, बघा. चिकी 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 चिकी. आज ती तिथं झोपत नाही, नाही जाते डायरेक्ट झोपून घेते गादी टाकल्यावर. हा हा राग आला बरं का तिला, राग आला, ओरडलं का कसं. तुला काय सांगितलं, चल तिकडं हो, चल जा तिकडं. अय ऐकू आलं का अन्वी तुला? तिकडं जा, इकडं बघ, इकडं बघ. काय सांगितलं तुला? तुला काय सांगितलं? तिकडं बसायला लावलं ना, जा तिकडे जा, लागून जाईल ते. काय सांगितलं तुला? अय काय सांगितलं तुला? इकडं बाय, इकडं. हा ते पाय, ऐकू येतंय का तुला?
चालू आहे माझं
अय ऐकू येतंय का? हा नाही तिकडं जा, जा तिकडं, तिकडं जा, जा तिकडं, तिकडं बस, तिकडं खेळ, ते लागून जाईल बेटा, तिकडं खेळ, जा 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 पिलो.
कळ पाय रडायची.
चिक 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 चिक. आले बरं का आता लाडात आले बरं का, इकडं आले बरं का. मी ओरडलो ना तिच्यावर, लगेच इकडं आले. हा ना माझ्याकडं कशा हो. गेली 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 घे झोपून, झोप चाल. तो उशा सगळे इकडे तिकडे फेकून दिली.
फक्त मा हात येत आहे, कळलं का? इकडे ये, चल इकडे चल.
काय झालं?
गाडीमध्ये लावत नाही बेटा, कुठं चाललो तरी कुठं चाललो नाही.
हम्म, कळ पाहिली का? आसूचा पताडा नसेल डोळ्यात काहीच. हम्म हम्म.
तर गाईज फायनली आता माझं पूर्ण काम संपलं आहे. इन्व्हिटेशन दोघं पण इन्व्हिटेशन माझे कंप्लीट झाले आहे. आणि आता वाजले बारा, कंप्लीट बारा वाजून दहा मिनटं झाले. सो भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.